नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे कार्तिकपौर्णिमा. तर कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच की आपण पौर्णिमेच्या दिवशी बऱ्याच सेवा उपाय करतो. आपल्या घरात जर सतत अडचणी येत असतील किंवा आजारपण असेल किंवा सतत इडापिडा चालू असेल तर आपण बरेच उपाय करतो. त्यापैकीच आजचा हा पण एक उपाय आहे की आपल्या घरात जर सतत पैशाची अडचण निर्माण होत असेल, माता लक्ष्मी टिकून राहत नसेल तर त्यासाठी मग हा उपाय करायचा आहे. तर तो काय उपाय करायचा आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कार्तिक महिन्यामध्ये आपण पूर्ण महिना संपेपर्यंत तुळशी मातेची मग आपण सेवा करतो. तुळशी मातेमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे मग आपण तुळशी मातेची दररोज सेवा केली किंवा दररोज जल अर्पण केलं किंवा कच्चं दूध जरी अर्पण केलं तरी पण त्याचं फळ आपल्याला नक्की मिळतं. आणि मग दररोज आपल्याला भगवान विष्णूंना तुळशी माता सगळ्यात जास्त प्रिय असते, त्यामुळे मग दररोज भगवान विष्णूंना एक तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. आता जर तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही दररोज एक तुळशीचं पान खाल्लात तरी हरकत नाही. तर मग आजच्या दिवशी आपण म्हणजेच की पौर्णिमेपर्यंत तुळशीचे विवाह केले जातात. ज्या दिवशी तुळशी विवाह असतो, एकादशी संपल्या, एक कार्तिकी एकादशी झाल्यानंतर आणि मग पौर्णिमेपर्यंतच तुळशीचे विवाह केले जातात. आणि मग तिथून पुढे मग आपल्या म्हणजेच की आपल्यातील लग्न विवाह जे शुभ कार्य असतात त्या शुभ कार्यास मग सुरुवात केली जाते. तर मग असेच आपण पैशाची अडचण निर्माण होत असेल तर मग काय करायचं आहे, तर हे जे फोटोमध्ये तुम्हाला फूल दिसत आहे तर हे गोकर्णीचं फूल म्हणतात. तर हे फूल माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे. तर मग माता लक्ष्मीला ज्या वस्तू सगळ्यात जास्त प्रिय असतात मग पौर्णिमेच्या दिवशी मग आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. विड्याची पानं म्हणा किंवा हळकुंड म्हणा किंवा हळदी कुंकू किंवा अजून ज्या पण काय माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतात त्या वस्तू मग आपल्याला घरी घेऊन यायच्या आहेत. तर मग ह्या फुलाचा आपल्याला काय उपाय करायचा आहे, आता जर तुम्हाला हे फूल कुठेही दिसलं तर अजिबात सोडू नका. ते फूल मग आवर्जून घरी घेऊन या आणि मग त्या फुलाचा तुम्ही उपाय करू शकता. जर तुमच्या घरात दारिद्र्य असेल, पैशाची टंचाई निर्माण होत असेल तर त्यासाठी हा उपाय करू शकता. तर मग ते फूल तुम्हाला घरी आणायचं आहे आणि फूल घरी आणल्यानंतर त्या फुलावरती गंगाजल टाकायचं आहे. तर गंगाजल नसेल तुमच्याकडे तर मग पाण्याने धुवायचं आहे ते फूल आणि त्यानंतर मग तुम्हाला एक हिरव्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, म्हणजेच की एक कापड घ्यायचं आहे छोटंसं. आणि आता तुम्ही देवपूजा वगैरे केलीच असेल तर जर तुम्ही सत्यनारायण केला असेल, पौर्णिमेला आवर्जून सत्यनारायण केलं जातं, कारण सत्यनारायण भगवानांची कृपा आपल्यावरती राहते. त्यामुळे मग सत्यनारायण केल्यानंतर दारिद्र्य पण नष्ट होते आणि पैशाची टंचाई पण निर्माण होत नाही. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला आवर्जून सत्यनारायण करायचं आहे. जर तुम्ही सत्यनारायणची पूजा मांडली असेल तर त्या पूजेमध्येच मग हा उपाय करायचा आहे. तर मग काय करायचं आहे, तर सत्यनारायण तर संध्याकाळच्या वेळेस करतात, म्हणजेच की 4च्या नंतर सत्यनारायणाची पूजा मांडली जाते. तर मग त्यावेळेस तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे, संध्याकाळी हा उपाय करायचा आहे की 6च्या नंतर मग तुम्ही हा उपाय करू शकता. तर ते जे फुल आणलं आहे तुम्ही आणि मग त्यानंतर एक हिरव्या रंगाचं वस्त्र घेतलं आहे, ते वस्त्र मग तुम्हाला पूजेमध्ये ठेवायचं आहे आणि त्या वस्त्रावरती थोडेसे तांदूळ म्हणजेच की अखंड अक्षदा टाकायचे आहेत आणि मग ते जे फुल आणलं आहे ते फुल तुम्हाला मग ठेवायचं आहे. आता ज्यावेळेस तुम्ही वस्त्र वगैरे ठेवणार आहे त्या अगोदर तुम्ही एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवरती एक कुंकवाने स्वास्तिक काढायचे आहे. आता स्वास्तिक का काढायचं आहे की स्वास्तिक पण माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असतं आणि शुभतेचं प्रतीक म्हणून आपण कोणत्याही शुभ कार्यात किंवा चांगला एखादा कार्य करायचं असेल त्यावेळेस आपण स्वास्तिक काढूनच सुरुवात करतो. त्यामुळे मग स्वास्तिक काढायचं आहे आणि कुंकवानेच का काढायचं आहे तर माता लक्ष्मीला कुंकू सगळ्यात जास्त प्रिय असतं म्हणून कुंकवाने स्वास्तिक काढायचं आहे. आणि मग त्या प्लेटावरती जे अक्षदा अखंड ठेवले आहेत त्यावरती मग हे फूल तुम्हाला ठेवायचं आहे आणि फुलाची पूजा करायचं आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे, धूप दीप लावून मग पूजा करायची आहे. आणि मग त्यानंतर ते वस्त्र तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे आणि मग तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आता तुमच्या घरात जर तुम्ही खूप कष्ट करताय पण पाहिजे तसा पैसा भेटत नाही किंवा तुम्ही एखादा व्यवसाय केला आहे त्यात तुम्हाला पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा तुम्ही एखादं कार्य नवीन कार्य करायला हाती घेताय पण ते पूर्ण होतच नाही, अर्ध्यातच मग राहतं. तर मग जी पण काही तुमची इच्छा असेल ती इच्छा माता लक्ष्मीला बोलायची आहे आणि मग त्यानंतर ते फूल मग तुम्हाला पूजेमध्येच ठेवायचे आहे. तर जर तुम्ही पूजा नसेल मांडली तरी हरकत नाही, तर हा उपाय तुम्ही देवघरात पण करू शकता. म्हणजे ज्या ठिकाणी तुमची देवपूजा वगैरे झाली असेल तर देवघरात ठेवून पण तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी काही पूजा वगैरे वेगळी मांडण्याची आवश्यकता नाही. आणि त्यानंतर मग तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो काय मंत्र म्हणायचा आहे, ओम क्लीम क्लीम चामुंडाय विच्चे नमः या मंत्राचा मग 108 वेळा जप करायचा आहे. तर हा जप तुम्हाला जर म्हणणं शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावलात तरी हरकत नाही. आणि मग हा जप करून झाल्यानंतर ते जे फूल आणि जे वस्त्र ठेवलं आहे त्याची मग एक पोटली बनवायची आहे आणि मग ती रात्रभर तशीच ठेवायची आहे. आता पूजेमध्ये ठेवली तरी चालेल किंवा तुम्ही देवघरात हा उपाय केला तरी देवघरात ठेवली तरी हरकत नाही. आणि त्यानंतर मग तुम्हाला ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा पण 11 वेळा जप करायचा आहे. आता ओम महालक्ष्मी नमः हा तर एकदम सोपा मंत्र आहे, तर हा तर तुम्ही म्हणू शकता. तर मग हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ती पोटली तिथेच ठेवायची आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही पूजा वगैरे काढणार असाल किंवा देवपूजा वगैरे करणार असाल त्यावेळेस मग ती पोटली घ्यायची आहे तुम्हाला. आणि तुमच्या घरातील तिजोरी म्हणा, आता तुम्ही जर तुमच्या घरातील पैशासाठी हा उपाय केला असेल तर मग तिजोरीमध्ये ती पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी केला आहात घरात किंवा तुमचा व्यवसाय आहे तिथे मग तुमचं एखादं दुकान वगैरे आहे तिथे तुम्हाला पाहिजे तसं यश मिळत नसेल तर मग तुम्हाला तिथे मग त्या तिजोरीमध्ये नेऊन ठेवायचं आहे ती पोटली. मग हा जो उपाय आहे तर कोण करू शकतं, तर हा उपाय महिला पुरुष कोणीही करू शकतात, पण महिलांना मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस पुरुषांनी केला तरी हरकत नाही. जर मग तुम्हाला सुतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस मग हा उपाय करता येणार नाही, मग तुम्हाला पुढच्या वर्षी हा उपाय करता येईल. जरी शक्य झालं नसेल तरी पण तुम्ही मग हा महिना संपेपर्यंत म्हणजेच की कार्तिक महिना संपेपर्यंत एखाद्या शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. त्यावेळेस पण तुम्हाला हाच उपाय करायचा आहे. म्हणजेच की कार्तिक महिना पूर्ण पवित्र मानला जातो, त्यामुळे मग ह्या महिन्यात कोणत्याही सेवा करा, उपाय करा, त्याचं फळ नक्की मिळतं. त्यामुळे पौर्णिमेला जर तुम्हाला करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही कार्तिक महिना संपण्या अगोदर एखादा शुक्रवार बघून तुम्ही मग हा उपाय करू शकता. तर त्याचप्रमाणे मग आजच्या दिवशी मग आता तुमच्या घरी जर तुळशीचं झाड वगैरे नसेल किंवा तुळशीचं रोप वगैरे नसेल तर तुम्ही कार्तिक महिना संपण्या अगोदर तुळशीचं रोप वगैरे घरी आणून लावू शकता. यामुळे काय होतं की माता लक्ष्मीची कृपा आपल्यावरती राहते आणि आपल्या घरात मग पैशाची अडचण कधीच निर्माण होत नाही. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः हे लिहायला विसरू नका. मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि मग हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, म्हणजे ज्या पण काही अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल.